I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. महिला बचत गट व्यावसाय शिबीर, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची सुवर्णसंधी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. टाटा स्ट्राईव्ह यांच्या विद्यमाने रुपये चाळीस हजार बिनव्याजी व्यवसाय सहाय्य. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी साडेचार वाजता, स्थळ स्वर्गीय आर के पाटील निवासस्थान, तांबडशेत. यावेळी निखिल रवींद्र पाटील, शरद आलू पाटील, रवींद्र देवजी पाटील, जयवंती संजय पाटील, सरपंच सुगंधर्व सचिन पाटील, सदस्य उर्मिला रवींद्र पाटील, माननीय उपसरपंच गजानन शंकर पाटील, सचिन शंकर पाटील, युवा नेते सचिन नरेश पाटील, आकाश गावंड, रुपेश पाटील, योगेश कांबळे, रोशन पाटील, गणेश जगन्नाथ पाटील यावेळी उपस्थित होते.
तुम्हाला तुम्हाला इंडिव्हिज्युअली तुम्ही तुमचं म्युच्युअली अंडरस्टँडिंग करून तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता. पण आम्ही काय करतो, तुम्हाला जो व्यवसाय करणार आहे त्यामध्ये तुमचं कितपत ज्ञान आहे, तर तुम्हाला तुम्हाला मेणबत्ती बनवतात, घरात मेणबत्ती सुद्धा बनवता येते. तुम्हाला आयडिया आहे का नाही माहिती नाही मला.
कधी आपण महिला बचत गटाचं म्हणजे आपण महिला आहे, एखादा घरगुती पापड लाटायचा घेतला तर किती वयस्कर महिला असेल तरी ते उद्योग करू शकतो ना?
करू शकता, पण कमीत कमी आता हा जो प्रोग्राम आहे ना, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगेन.
नाही नाही तो त्या- तुझं म्हणणं बरोबर आहे. नाही, तुम्ही सांगत नाही. तुम्ही जर तुम्ही ट्रेनिंग दिले, तुम्ही जर व्यवसाय चालू केला तर तू त्यांना व्यवसाय देऊ शकतेस कोणाला, पण एक देऊ शकत नाही तो.
हा, मग तेच मी सरांना बोलते.
तुम्ही करू शकता.
आपल्यावर.
आज महिला बचत गट व्यवसाय शिबीर आपण जो इथं आयोजित केलात, त्याबद्दल काय सांगाल?
स्वर्गीय आर के पाटील सर यांना अभिवादन करून आम्ही आजच्या या महिला व्यवसाय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. निखिल पाटील दादा यांच्या माध्यमातून व अतुल म्हात्रे साहेब यांच्या नियोजनातून आजचं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि आज संपूर्ण तांबाडशेत ग्रामपंचायती अंतर्गत महिला बचत गट आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांनी मेहनतीनं आजचा हा शिबिर संपन्न केला. या ठिकाणी टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून योगेशदादा कांबळे, रुपेश पाटील सर अशी मंडळी उपस्थित राहून योग्य ते मार्गदर्शन केलं. येत्या कालामध्ये दहा दिवसाचं प्रशिक्षण देऊन इथल्या महिलांना स्वावलंबी आणि प्रभावीपणे उद्योजक बनवण्याचा प्रयत्न हा टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून आणि अतुल म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे. सदरचं शिबिराचं आयोजन निखिलदादा म्हात्रे, सचिनदादा या सर्व मंडळींनी आयोजन केलं होतं. आणि येत्या कालामध्ये इथली महिला स्वतःच्या पायावर उभी राहावी. शासन पंधराशे रुपये देते. कालच्या कालामध्ये कालच्या न्यूजला असं दाखवलं गेलं की आता ते दिलेले पंधराशे रुपये पुन्हा पुन्हा घेणार आहोत म्हणून, म्हणजे महिलांना कुठेतरी कमकुवत करण्याचं काम शासन पंधराशे रुपये देऊन करत आहे. परंतु आम्ही आमच्या माध्यमातून चाळीस हजार रुपयाचा निधी, बिनव्याजी निधी विशेष आम्ही प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत असलेले महिला बचत गटांपर्यंत पोहोचवित आहोत आणि प्रत्येक महिलांना स्वतःच्या पायावरती सक्षमतेने उभं कसं करता येईल याचा प्रयत्न करत आहोत.
तरी पण साहेब, किती महिला बचत गट आज आले होते?
आज जवळपास या गावामध्ये अकरा महिला बचत गट आहेत, त्यातून जवळजवळ नऊ बच महिला बचत गट या ठिकाणी उपस्थित होते. मला तर वाटतं अकराही महिला बचत गट होते, कारण प्रतिनिधी स्वरूपात महिला आज या ठिकाणी आल्या होत्या आणि जवळपास साठ ते सत्तर महिला एकत्र बसून दोन तास चिंतन करून प्रश्नोत्तराचा तास घेऊन संपूर्ण परिपूर्ण असं माहिती घेऊन या ठिकाणी गेले आहेत. जवळपास अकरा महिला बचत गटाच्या प्रतिनिधी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
याच्यानंतरचा पुढचा कार्यक्रम आपला कसा असणार आहे त्या संदर्भात?
याच्यानंतरचा पुढचा कार्यक्रम आपला असा आहे, याच पद्धतीचं शिबिर वेगवेगळ्या ग्रामपंचायतच्या अंतर्गत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं राबवली जाणार आहेत आणि सोबतच येत्या कालामध्ये सोळा तारीखपासून ते अठ्ठावीस तारीखपर्यंत रोज एक आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि आरोग्य शिबिर म्हणजेच काय, तर एक आम्ही आयुष्यमान भारत कार्ड ही शासनाची योजना आहे. खरी तर पाच लाखाचा विमा म्हणजे आम्ही जो शासनाला कर भरतो, शासनाला कराच्या बदल्यामध्ये बजेट अलोकेट करावं लागतं आणि त्या बजेटमधून म्हणजे बी जे पी सरकार देत आहे असं आम्हाला म्हणायचं नाही आहे, शासनाची जबाबदारी आमच्या कष्टाच्या पैशातून जो कर घेतला जातो त्यांनी पाच लाखाचा कार्ड आयुष्यमान भारत म्हणून दिला जात आहे आणि त्या कार्डच्या अंतर्गत आम्ही शिबिरं राबवत आहोत. संपूर्ण तब्बल पंधरा दिवस सातत्यानं वाशी विभागामध्ये या शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. तसंच दादर, रावे, हमरापूर, वरेडी या गावांमध्ये सुद्धा या शिबिरांचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न आपला असणार आहे.
आपल्यासमोर ॲडव्होकेट रोशन पाटील होते. अ, त्यांचं खूप चांगलं काम आहे. गावागावात जाऊन ते महिला बचत गट असो, आरोग्य शिबिर असो, याचे कार्यक्रम अतुल नंदकुमार म्हात्रे यांच्या माध्यमातून ते घेत आहेत. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड. ताई, तुम्ही आज बचत गट व्यवसाय या शिबिराला आला होतात, अ, काय सांगाल, काय आजचा अनुभव?
आजची अ, जी बचत गटाची मीटिंग झालेली आहे, ते जी माहिती दिलेली आहे ती खूप छान दिलेली आहे आणि याच्यामधून अ, महिलांना पुढे जाण्याची श- अ, एक अ, संधी आहे. हा जो लोन किंवा अ, जी मदत म्हणून मिळणार आहे त्याच्यामार्फत आपण छोटासा व्यवसाय करून पुढे जाऊ शकतोय, स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो.
आज प्रशिक्षण देण्यासाठी अ, टाटा स्टीलचे लोक आले होते, त्यांनी काय मार्गदर्शन केलं आपल्याला?
त्यांनी अ, की अ, जी आम्ही तुम्हाला चाळीस हजाराची जी देणगी देतो किंवा जी निधी देतोय त्यामार्फत तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करू शकताय आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहून पुढचा तुमचा जे काय आहे ते करू शकताय.
ओके, धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.